पण अंगणवाडी सेविका गेली 30 वर्ष 28 वर्ष लढते तिच्या मानधनासाठी, तिच्या वेतनासाठी, तिच्या पेन्शनसाठी. तर तुम्हाला का फरक वाटत नाही का? का तिच्यावर दया येत नाही? कुठली योजना येऊ दे, भाचा लाडका आला, भाऊ लाडका आला, बहीण लाडकी आली, चला अंगणवाडी सेविका आहे काम करायला, म्हणजे भले तिची पटसंख्या इकडे कमी का होईना, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. चला आज मेळावा जिल्ह्याला, चला बस पाठवा, शासनाची बस पाठवली, अंगणवाडी सेविका चिंगरून चिंगरून भरल्या.
आणि आता कोणी बसणार नाही, आता ही हॉलमध्ये कोण बसणार? आता पाणी पडायला लागलं.
समोर उभे असलेले त्यांना विनंती, कृपया थोडंसं बाजूला सरका आहात ना, कृपया थोडंसं बाजूला सरका.
बहिणींनो, मी सांगू तुम्हाला,
हो, तर मुंबईचे पण आहेत.
मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, तुमची जेवढी तळमळ आहे, तुम्हाला मानधन वाढायला पाहिजे, वेतन व्हायला पाहिजे, ग्रॅज्युटी मिळायला पाहिजे, पेन्शन मिळायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त तळमळ हे वरती जे बसलेत नेते मंडळी, त्यांचं सुद्धा म्हणणं तेच आहे आणि तुमच्यासाठी लढतोय. त्याच्यावर कृपया गैरसमज कुठल्या प्रकारचा करून घेऊ नका. आत्ता जे आपल्या सगळ्या पदाधिकारी वरती बसलेले संघटनेचे नेते आहेत, कृती समिती आहे, आता बेमुदत उपोषण आपण करतोय, पण इथून पुढे शासनाचा कुठलाही म्हणजे निर्णय घेतला शासनाने, आता बहीण लाडकीचं जसं घेतलं, रात्री 12पर्यंत ऑनलाईन तुम्ही फॉर्म भरला, त्याच्या पैशाचं काय होतं मला माहित नाही, पण इथून पुढे आपण ह्या सरकारचं ऐकायचं काय? कुठली योजना येऊ दे, भले मानधन वाढवलं तरी सुद्धा सांगायला लागले मी, मानधन वाढलं तरी सुद्धा तुम्हाला ज्यांना मानधन वाढवलं, बहीण लाडकीला वाढवत दिले ना 1500 रुपये महिन्याला घरात बसून तिच्याकडनं काम करून घे, ती माझी शत्रू नाही, ती माझी बहीणच आहे. पण अंगणवाडी सेविकेच्या डोक्यावर एवढं ओझं शासनाने दिलेलं आहे कामाचं, त्या मानानं मानधन झिरो आहे. ज्यांना तुम्ही 50,000 रुपये मानधन देता, 1 लाख रुपये मानधन देता, त्यांच्याकडनंही कामं करून घ्या, तिच्या डोक्यावर काही थोडं ओझं आहे. Maharashtra राज्य अंगणवाडी कृती समितीने हा जो निर्णय घेतलाय, कारण प्रत्येक वेळेस 52 दिवसाचा संप केला, काय केलं, ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे प्रत्येक तुम्हाला जसं वाटतं 52 दिवसाचा संप करून काय मिळालं, तसं संघटनेला पण वाटतं की 52 दिवसाचा आपण संप केलं म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या पेक्षा सुद्धा जास्त एनर्जी खर्च केलं संघटनेच्या नेत्यांनी, तरी सुद्धा आमच्या पदरात काय पडलं नाही, त्याची खंत आम्हाला जास्त आहे तुमच्यापेक्षा. म्हणजे संपापासून जे चालले आतापर्यंत अंगणवाडी कृती समितीचे नेते असू देत किंवा संघटनांचे नेते असू देत, यांनी काय केलं 52 दिवसासाठी, पण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे 52 दिवसाचं आंदोलन एवढं तीव्र होतं, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण ते आंदोलन छेडलं होतं, पण प्रत्येक मंत्री, प्रत्येक आमदार, खासदार, प्रत्येकाच्या गाड्या अडवल्या, आडवा पडलो, रस्त्यावर झोपलो, काय काय केलं, पण त्याला काही फरक पडला नाही. कोल्हापुरात तर आदितीताई गडकरींच्या आम्ही गाडीच्या समोर सगळा घेराव घातला हजारो अंगणवाडी सेविकांना घेऊन, पण ताईंना काही जाग येतच नव्हती, जागेपाणी सुद्धा. ताई म्हटलं पुढे निवडणूक आहेत लोकसभेच्या, त्याला तर तुम्ही घाबरा.
2 लाख अंगणवाडी सेविका Maharashtra मध्ये आहेत. जर त्यांचं मतदान धरलं, त्यांच्या फॅमिलीचं मतदान धरलं तर तुम्ही तुमच्या म्हणजे सरकार येणार नाही ही भीती त्यांना घातली तर हे सरकार निर्लज्जपणे हसतं. त्यावेळेस आदितीताई हसल्या, कारण अंगणवाडी सेविकांच्या जे न्याय मागण्या आहेत त्या मागण्यांच्याकडे या सरकारचं पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि आता खुर्ची जवळ येताना, आता विधानसभेच्या निवडणुका जवळ येताना बहीण लाडकीचं काम कुणाच्या जीवावर करतो बाबा तू? कुणाच्या जीवावर? ज्यांना वेतन दिलंय त्यांच्याकडनं करून घे. प्रत्येक कामाला अंगणवाडीची सेविकाच का दिसते तुला? तिचं मानधन वाढताना तुला तुझा घसा म्हणजे असं दाबला जातो, बोललं जात नाही. रात्री दोन दोन पर्यंत MA Patil sir असू दे, कृती समिती सुभाष ताई असू दे, सगळे आमच्या कृती समितीचे नेते, आम्ही सगळेजण सात सगळं गाव हागणदारी मुक्त झालेलं नाही. कुठलाही सरपंच असू दे, सदस्य असू दे, प्रत्येक गोष्टीला अंगणवाडी सेविका पाहिजे आणि मानधन द्यायला मात्र नकार. नकाराचा घंटा काय शासनाचा सुरू आहे. त्याच्यामुळे मैत्रिणींनो आता आपण शांत बसायचं नाही.
42 लोक झाले, 42.
बेमुदत उपोषण तर आपण बसलोयच. आपण काही जेवण नाही तर मरणार आहे का? पाण्यावर आपण जगू शकतो 21 दिवस किंवा महिनाभर जगू शकतो, पण आता आतली जी आपली शक्ती आहे त्या शक्तीला जागा करण्याची वेळ आता आली आहे. पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागणार आहे. त्या आचारसंहितेच्या आधी आपला पेन्शनचा आणि मानधनवाढीचा GR, भरघोस मानधनवाढीचा GR निघायला पाहिजे. त्याशिवाय आपण हार मानायची नाही, आपण जिंकणारच. हा ठाम निर्धार आपण करायला पाहिजे. आणि आपण जिंकणे पण आता आलाय, मुंबईहून आला असेल, ठाण्याहून आला असणार आहे, माझ्या इकडे कार्यकर्ता संघटनेच्या कृती संघ सगळेजण बसलेत. त्या सगळ्यांनी सांगायचं आहे की 25 तारखेला एक दिवस शाळा बंद ठेवून माझ्या अंगणवाडी तमाम अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या आझाद मैदानाच्या रस्त्यावर ठाण मारतील. आणि जोपर्यंत सरकार GR काढत नाही तोपर्यंत आपण त्या रस्त्यावर उठायचं नाही. काय करणार आहे पोलीस? काय करणार आहे? तुम्हाला जेल आहे का आम्हाला घालायची एवढ्या मुंबईमध्ये? 2 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणजे तुमचं जेल तसं तयार बनवून ठेवा तुम्ही. आज फक्त 2 दिवस वेळ आहे, 3 दिवस तुमच्याकडं. मैत्रिणींनो घाबरू नका, तुमच्यावर कुठल्याही केसेस होणार नाही, जे होतील ते कृती समितीवर होणार आहे. त्याच्यामुळे ठाम निर्धार आपण करूया आणि आपले न्याय मागण्या पदरात पडून आपण आझाद मैदानातून आपण इथून निघूया. तोपर्यंत आपण इथून उठायचं नाही. आणि ज्या बसल्या उपोषणासाठी त्यांना आपण खंबीर पाठिंबा द्यायचा आहे. त्यांच्यासमोर कुठल्याही प्रकारचं खाणं पिणं, आता जे भगवान देशमुख सरांनी सांगितलं, शुभाताईंनी सगळ्यांनी सांगितलं, तसं कुठलीही गोष्ट त्यांच्यासमोर खाऊ नये आपण इथं बसून, जेणेकरून त्यांचं मन विचलित होईल. पण आपल्याला सवय नसते ना रोज उपाशी राहायची, काही नाही काहीतरी खात असतो. मग आम्ही जर त्यांच्यासमोर बसून काहीतरी खाल्लं तर त्यांचं मन थोडंसं विचलित होईल आणि त्यांना या उपोषणावर परिणाम होता कामा नये. आणि जेणेकरून इथं मीडियावाले पण आहेत, मीडियावाल्यांनी असं दिसायला नको की अंगणवाडी सेविकांमध्ये स्टॅमिना नाही. म्हणजे ज्या भगिनी इथे पाठिंबा द्यायला आलेत ह्या वरती उपोषण करतायत आणि खाली त्यांच्याच भगिनी इथे बसून खातायत, असं एक गैर अर्थ म्हणजे आपल्या मीडियामध्ये म्हणजे व्हायला नको, प्रसार व्हायला नको, प्रचार व्हायला नको.
हा, त्याच्यामुळे आपण सगळेजण ठाम निर्धार करूया, असा निर्धार करूया, अंगणवाडी कृती समितीचा Maharashtra राज्य अंगणवाडी कृती समितीचा अरे आवाज दो, अरे आवाज दो.
विजय असो. विजय असो. हम एक है. हम एक है.
धन्यवाद.